नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या YouTube चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण कांदा कट करून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, लसणाच्या काही पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. गॅसवरती पॅन ठेवायचं आहे. पॅन ठेवल्यानंतर 4 ते 5 चमचे इतकं आपण तेल टाकून घेतलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. नेहमीचाच पदार्थ आहे पण अगदी छान आणि भन्नाट आहे. नेहमी त्याच पद्धतीचा खाऊन बोर झाला असेल तर एकदा ही पद्धत नक्की ट्राय करा. थोडंसं आता जिरे आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे. आता त्यानंतर आपण कढीपत्तासुद्धा लगेच टाकून घेतलेला आणि मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी कांदा चांगला परतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण ठेचून घेतलेला लसूणसुद्धा आता आपण ह्या ठिकाणी टाकून घेणार आहोत. आता त्यानंतर आपण ह्या ठिकाणी 1 वाटी इतकं बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर आपल्याला एक 2 मिनिटाकरता असंच परतवून घ्यायचं, जे की बेसन पीठ चांगलं भाजलं जाईल तेलामध्ये. अशा पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. आता ह्या ठिकाणी चांगलं आपलं बेसनाचा रंग बदललेला आहे, त्यामुळे आता ह्या ठिकाणी आपण थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत, जे की बेसिक आपण जे नेहमी वापरतो तेच आपले मसाले टाकायचे आहे. आता इथं आपण 1 चमचा इतके लाल तिखट टाकले, पाव चमचा इतकी आपल्याला हळद टाकून घ्यायचे आणि चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं. मीठ आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व जिन्नस टाकून झालेले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट आणि खमंग असा पदार्थ आहे. आता मिक्स करून झालं की ह्यावरती आपल्याला जास्त पाणी टाकायचं आणि फक्त पाण्याचा शिंतोडा टाकायचा आहे. आता इतकं पाणी टाकून घेतल्यानंतर आपण ह्या ठिकाणी थोडंसं मिक्स करून घेणार आहोत, जे की घट्ट एकाच जागी बसणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, बिलकुल पॅनला चिटकत नाही. तर अशा पद्धतीनं आता थोडंसं प्रेस करून मिक्स करून घ्यायचं आहे, जे की चांगलं सर्व साईडनं शिजलं जाईल आणि चव भन्नाट येते. तर असंच आपल्याला मिक्स करून झालं की ह्यावरती आता आपल्याला थोडीशी ताजी अशी आपण ह्या ठिकाणी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ती कोथिंबीर आता वरतून आपण टाकून घेणार आहोत. ज्यावेळेस आपल्याकडे भाजी नसते तेव्हा हा पदार्थ नक्की ट्राय करा. बेसन तर आपण नेहमीच बनवतो आणि झुणका अगदी छान खमंग आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा रात्रीच्या स्वयंपाकामध्ये जर बनवलं तर भाकरीसोबत खाण्यासाठी भन्नाट लागतो. आता ह्या ठिकाणी इतके पदार्थ टाकून झाले की शेवटी आपल्याला थोडंसं आणखीन झाकून ठेवायचं आणि आणखीन एक पदार्थ आपण शेवटी टाकणार आहोत.
आता 2 मिनिटांकरता झाकण ठेवलं होतं. झाकण काढल्यानंतर ह्या ठिकाणी आपण भिजवलेली चिंच घेतली, त्यामधला थोडासा कोळ आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचा. अगदी चविष्ट आणि भन्नाट लागते चवीला, नक्की टाका तुम्ही सुद्धा. आता त्यानंतर सुद्धा आपण 2 मिनिट झाकण ठेवले आणि खाण्यासाठी आपला हा आंबट झणझणीत झुणका तयार झालेला आहे. आता हा झुणका जो आहे तो आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता एक पदार्थ आपण ह्या ठिकाणी पाहिला आहे, आणखीन आपल्याला 2 ते 3 प्रकार ह्या पुढे सुद्धा पाहायचे. आता हा झुणका आपण बाउलमध्ये काढून घेतलाय. तुम्हाला हा झुणका कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडाही आवडला प्लीज लाईक करा. चला तर पुढच्या पदार्थासाठी आपण तयार झालेलो आहोत. आता ह्या ठिकाणी आपण आंबे घेतलेले आहेत. आंबे जे आहेत ते आपण नेहमीप्रमाणे असे आंबे घ्यायचे आणि आंब्याचा रस तर आपण असा हाताने पिळून काढतो, पण अगदी सोप्या पद्धतीनं आणि पटकन हात न भरवता आपण हा रस बनवू शकतो. ह्या ठिकाणी आंबे सुरुवातीला अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. कट करून घेतले की असे मधून आपल्याला काप टाकून घ्यायचे आणि सुरीनेच आपण हे काप काढून घेतल्यानंतर पूर्ण मधला गरा जो आहे तो काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने थोडंसं आपण एक भांडं घेतलं, त्यामध्ये टाकून घ्यायचे. सर्व आंबा आपण आता अशा पद्धतीनेच काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी इतका गरा निघालेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे आणि थोडीशी आपल्याला चवीनुसार आंब्याच्या साखर टाकून घ्यायचं आहे. जास्त गोड असेल तर कमी टाका, जास्त आंबट असेल तर थोडं जास्त साखर टाकलं तरीसुद्धा चालते. चवीसाठी थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला बॅलन्सिंगसाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून आपण मिक्सरला असं घट्टसर छान रस बनवलेला आहे. अशा पद्धतीनं रस बनवलं तर बिलकुल वेळ पण जात नाही आणि हातसुद्धा भरणार नाही. अगदी छान घट्टसर आपलं रस बनवून तयार झालेला आहे. आता रस जे आहे ते आपल्या साईडला ठेवा. तुम्हाला हे रस कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला तर पुढचा पदार्थ काय आहे ते पाहूया आता आपण. आता पिकलेल्या आंब्याचा प्रकार पाहिला, पण आता कच्च्या आंब्याचा सुद्धा प्रकार पाहायचा आणि चटपट झटपट आणि खमंग आहे. आता ह्या ठिकाणी आंबा जो आहे तो सुरुवातीला आपण धुवून स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता त्यावरची आपल्याला सुरुवातीला साल काढून घ्यायचं आहे. पूर्ण साल आता मी अशा पद्धतीनं काढून घेणार आहे. आता साल काढून झाले की अशी खिसणी घ्या. तुमच्याकडे जी खिसणी आहे ती घेतल्या तरीसुद्धा चालते, लहान मोठा कुठल्याही आकारात काढलं तरीसुद्धा खीस चालतो. आता खीस काढून झालं की आता ह्या ठिकाणी आपण पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे, जिरे टाकायचं, मोहरी, मेथ्या टाकायचे आणि थोडीशी आपण साखरसुद्धा टाकलेली आहे आणि लवंगा टाकलेत, मिरे टाकलेले आहेत, लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. कोमट झालं की त्यामध्ये आपण 2 चमचे इतकी साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकून झालं की तडका आपला तयार झाला आणि जो खिसून घेतलेला आंबा आहे त्यावरती आपल्याला टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. जेवणाच्या सोबत खाण्यासाठी अगदी भन्नाट चटपटीत आपलं
तकू तयार झाला आहे किंवा चटणी म्हणलं तरीसुद्धा चालते. अगदी रंग सुरेखसुद्धा आले, तुम्हालासुद्धा पाहताच लक्षात येत असेल. तोंडाला पाणी सुटणारं तक्कू आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा. सोपी पद्धत आहे, सहज कोणालाही बनवता येते.
चला तर पुढचा पदार्थ काय आहे ते पाहूया. आता ह्या ठिकाणी आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत, जे की वांगं घेतलेलं आहे, भेंडी घेतलेली आहे आणि मिरची घेतली आहे. भेंडी आपल्याला सुरुवातीला कट करून घ्यायचं आहे, देठ काढून घ्यायचं आहे आणि लहान आकारात कट करून घ्यायचे. भेंडी ह्या ठिकाणी कट करून घेतलं की आपण ह्या ठिकाणी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्या चवीनुसार कमी जास्त घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी मी 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. आता पाण्यामध्ये आपल्याला वांगं टाकण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, कारण वांगं जर कट करून ठेवलं तर लाल पडेल, त्यामुळे आपण पाण्यात कट करून टाकणार आहोत. आता वांगं आणि भेंडी कट करून झालं की गॅसवरती पॅन ठेवायचं, तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायचं आणि मिरची टाकलेली आहे, भेंडी कट करून घेतलेली टाकलेली आहे, वांगं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटाकरता वाफ काढून घ्यायचे, झाकण ठेवायचं, वाफवून घ्यायचं. वाफवून झालं की आता ह्या ठिकाणी आपण काही लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला थोड्याशा अशाच मिक्स करून घ्यायचे. वाफवून घेतल्यानंतर थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, थोडेसे जिरे टाकलेले आहेत आणि मिक्सरला दरदरीत वाटण तयार करून घेतलेलं आहे. शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून भन्नाट नाश्ता बनवायचा आहे. आता चपात्या जे आहेत त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे थोडेसे छोटे मोठे केलं की मिक्सरला टाकून द्यायचं. मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आता ह्या ठिकाणी आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून घ्यायचा आणि टोमॅटो कट करून घ्यायचे. सोबतच आपण कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तेच तेच नाश्ते करण्यापेक्षा असं काहीतरी कधी वेगळं केलं तर खाण्यासाठी खमंग झटपट आपण हे पदार्थ बनवू शकतो. आता ह्या ठिकाणी कांदा कट करून झाला, टोमॅटो कट करून झालेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, कोथिंबीरसुद्धा कट करून झाले, कढीपत्ता घेतलेला आहे. गॅसवरती पॅन ठेवायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की जिरे मोहरी कांदा टाकून थोडंसं परतवून घ्यायचं. थोडं परतून घेतल्यानंतर जो टोमॅटो आहे तो टोमॅटोसुद्धा आपल्याला ह्यात टाकून द्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ जे आहेत व्यवस्थित तळले की आता ह्यामध्ये त्याचा चुरमा केलेला आहे ते नंतर टाकायचे. त्या अगोदर आपण ह्यात लाल तिखट, मीठ, हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. चुरमा टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की वरतून आपण थोडीशी ताजी अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे ती टाकून द्यायचे आणि शेंगदाण्याचा थोडासा आपण कूटसुद्धा टाकलेला आहे चवीसाठी. आता भन्नाट चवीचा नाश्ता तयार झाला. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहायला आता ह्या ठिकाणी आपण 4 चमचे इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा इतकं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी साध्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं मुलांच्या टिफिनसाठी आपल्याला हा पदार्थ बनवत आहोत. आपण लाल तिखट टाकलेला आहे, धने पावडर टाकायचे, थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि जिरे टाकायचे. आता ह्या ठिकाणी त्यात आपल्याला मुलं भाजी खात नसेल तर आपण नसतील तर त्यासाठी आपण ह्या ठिकाणी एक बटाटा घेतला, त्यावरची साल काढून घ्यायचे. साल काढून झाले की जे आपण पीठ घेतले त्या पिठामध्ये आपल्याला असं खिसून घ्यायचं. छोट्या खिसणीने आपण हे खिसून घेतलेलं आहे. अगदी साधी पद्धत आहे, जास्त आपल्याला पसारा न मांडता आपण मुलं जर चपाती भाजी टिफिन संपवत नसतील तर एकदा नक्की ट्राय करून पहा. सर्वांनाच आवडणारा पदार्थ आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे. आता ह्या ठिकाणी आपला पूर्ण बटाटा जो आहे तो खिसून झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचे.
नेहमी तर आपण बटाट्याच्या वेगवेगळ्या भाज्या बनवतोच, पण आज भाजी न करता सोप्या पद्धतीने चपाती भाजी खाण्यापेक्षाही भन्नाट असा पदार्थ आहे. आता ह्या ठिकाणी आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून झालं की बटाटा आपण कच्चा घेतलेला असल्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच पाणी टाकून घ्यायचं आहे, जे की लाल पडणार नाही. आता पाणी टाकून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की ह्या ठिकाणी आता मी काय करणार आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, ती कोथिंबीर कट करून घेणार आहे. नंतर आपण हे टाकून घेणार आहोत. नेहमी आपण डोसे बनवतो, पण अगदी इन्स्टंट आपण ह्या ठिकाणी डोसा टाईपच आपण जो पदार्थ बनवत आहोत. टिफिनसाठी सुद्धा सकाळच्या घाईमध्ये आपण हा पदार्थ पटकन बनवू शकतो, वेळ न घालता, पूर्वतयारी न करता अगदी 5 मिनिटांमध्ये आपण हे पीठ मिक्स करून खाण्यासाठी अगदी भन्नाट आणि खमंग आणि एकतर हेल्दी पण आहे. आपण ज्यात कुठलेही दुसरे पदार्थ घातलेले नाहीत. या ठिकाणी लसण, अद्रक आणि आपण मिरची ठेचून घेतली, ती टाकलेली आहे, त्यामुळे टेस्ट अगदी छान येते, नक्की टाका. आता सर्व जिन्नस जे आहे ते आपले टाकून झालेले आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स करून झालं की थोडंसं आपल्याला आता पाणी लागणार आहे. पाण्याची तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते किती लागणार आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर गॅसवरती आपण तवा ठेवला, तेव्हा थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला लावायचं, नंतर नाही लावलं तरीसुद्धा चालते. आता इथं तेल लावून झालं की आपल्याला 2 पोळ्या आपण ह्या ठिकाणी सुरुवातीला टाकणार आहोत. टाकते वेळेस पळीने आपल्याला फक्त मध्यभागात टाकायचं आहे आणि नंतर ते स्वतःच स्प्रेड होतं, कारण लिक्विड टाईप असल्यामुळं जास्त आपल्याला स्प्रेड करायची गरज नाही किंवा थोडंसं आपल्याला अशा पद्धतीनं गोल आकारात करून घ्यायचं आहे. हलक्या हातानं आपण ह्या ठिकाणी गोल आकारात करून घेतलेलं आहे, जास्ती पातळ आपल्याला बनवायचं नाही. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं केल्यानंतर आपल्याला एक 2 मिनिटाकरता ह्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत, जे की चांगल्यापैकी वाफेल आणि छान शिजलं जातं. त्यामुळं आता ह्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 2 मिनिटं आपण झाकण ठेवलेलं आणि काढूनसुद्धा पाहायचं आहे, अगदी छान आपलं वाफरलेलं आहे. आता एका साईडला तर चांगलं वाफरलेलं आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा आपण टाकून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला दुसरे सुद्धा छान अशा पद्धतीनं आपण जे चिला बनवलेला आहे तर सर्व चिला आपण आता ह्या पद्धतीने बनवून घेणार आहोत. अगदी साध्या पद्धतीनं खमंग झटपट असे आपण पदार्थ मुलांना जर दिलं तर दुसरे पदार्थ आपल्याला जास्त पसारा न मांडता करण्याची सुद्धा गरज नाही आणि सर्वांनाच आवडणार आहेत. लहानापासून मोठ्यापर्यंत चपाती भाजी खाण्यापेक्षा भन्नाट आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. आणि दुसरे आता पाहू शकता या ठिकाणी फटाफट बनतात, जास्त वेळ लागत नाही किंवा मोडत नाहीत, अगदी फास्ट आपण हे असे चिला बनवू शकतो.
पाहू शकता ह्या ठिकाणी मऊ लुसलुशीत छान आपले हे ज्वारीच्या पिठाचे चिला तयार झालेले आहेत. तुम्हाला चिले कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. खाण्यासाठी अगदी भन्नाट चटणी, सांबर, कुठल्याही लोणचं किंवा तकू काही घ्या सोबत. त्या ठिकाणी मी दही घेतलेलं आहे, दह्यासोबत खाण्यासाठी अगदी भन्नाट आहे. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत खाण्यासाठी अगदी छान योग्य पर्याय आहे चपातीपेक्षा सुद्धा. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हे चिला कसे झाले आहे. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आता टिफिनसाठी तर एक पर्याय झालेला आहे. दुसरा पर्याय म्हणजे आपण भाजी बनवतो. अगदी साध्या पद्धतीने टिफिनसाठी, ऑफिससाठी आपल्याला भाजी बनवायची आहे. अशी वांगी घेतलेली आहेत. नेहमीप्रमाणे आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या वांग्याच्या भाज्या बनवतो, पण आज अगदी सोप्या पद्धतीने जो मसाला आपण तयार करणार आहोत तो भरपूर भाज्यांवरती तुम्हाला उपयोगी येणार आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला असं मधून थोडंसं वांगं कट करून घ्यायचं, असं चार आपल्याला याचे भाग करायचे आहेत आणि थोडंसं कट मारून आपण साईडचं देठ आहे ते काढून टाकलेलं आहे. पाण्यात टाकायचं आहे, जे की लाल पडणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व वांगे जे आहेत ते मी आता कट करून घेणार आहे. आता वांगे तर कट करून झाले, पाण्यात टाकून ठेवलेले आहेत, साईडला ठेवायचे. गॅसवरती पॅन ठेवला आहे, थोडंसं गरम झालं की त्यामध्ये छोट्या वाटीने एक वाटी इतके आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आपल्याला थोडंसं भाजत आलं की आता ह्यामध्येच आपल्याला आणखी काही दुसरेही पदार्थ टाकायचे आहे. आता थोडंसं शेंगदाणे भाजण्यात आपण साईडला केले आणि खोबऱ्याचे काही थोडंसं अगोदर भाजलेलाच खोबरं आहे, पण आणखी थोडंसं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी खोबरं आणि शेंगदाणे जे आहेत ते आपण गॅस मिडियम ठेवूनच भाजून घेणार आहोत. गॅस फुल करायचा नाही, नाहीतर खूप लवकर खोबरं जे आहे ते लाल होऊन जाईल. आता खोबरं आणि शेंगदाणे जे आहे ते आपले चांगले गरम झालेले आहेत, आपल्या साईडला करायचे. साईडला केल्यानंतर आता ह्यामध्ये आपण छोट्या वाटीने अर्धी वाटी इतके तीळ टाकलेले आहेत. तीळ आपल्याला टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण तीळ खूप लवकर भाजले जातात आणि चटचट उडायला लागतात. त्यामुळे आपण ह्या ठिकाणी आता गॅस बंद केलेला आहे आणि सर्व जिन्नस मिक्स करून घेतलेले. थोडंसं साईडला करून आपण ह्यामध्ये एक चमचा जिरे टाकलेत. जिरेसुद्धा आपल्याला हलके गरम करून घ्यायचं आहे. आता गॅस तर बंद केलेला आहे. गरम ह्याच्यामध्ये आपण थोडं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं आता आपल्याला ह्या ठिकाणी गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे.
आता थंड झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हे जे आपण मिक्स करून भाजून घेतलं आहे ते पूर्ण एक वाटण तयार केलं. त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहे, जे की बेसिक आपण जे नेहमी वापरतो. 1 चमचा इतकं लाल तिखट, पाव चमचा इतका आपण गरम मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकायचे आणि थोडीशी आपण धनेपूड टाकलेली आहे आणि मीठ टाकायचे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार टाकायचे आणि जे मसाले तुम्ही आणखी कुठले वापरत असाल ते टाकलं तरीसुद्धा चालतात. ह्या ठिकाणी अशा दरदरीत आपण एक वाटण तयार केलेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवायचा आणि 4 ते 5 चमचे इतकं आपण ह्या ठिकाणी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला लगेचच मसाला टाकायचा नाही, तर आपण ह्या ठिकाणी वांगे टाकलेले आहेत आणि वांगे जे आहेत ते आपल्याला पाणी न टाकता तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, जे की वाफवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जास्त शिजवण्याची गरज पडत नाही आणि भाजीची चवसुद्धा बदलणार नाही. आता ह्या ठिकाणी पाहू शकता 1-2 मिनिटं आपण झाकण ठेवले आहे. आणखीन आपल्याला थोडंसं उलटसुलट करून आणखीन थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, जे की वांगं चांगलं मऊसर व्हायला पाहिजे. आता ह्या ठिकाणी आणखीन आपण झाकण ठेवलेलं आहे. आता ह्या ठिकाणी रंगावरून तुम्हाला लक्षात येत असेल वांगी जे आहे ते चांगले भाजले गेलेले आहेत आणि मस्त वाससुद्धा येत आहे. आता ह्या ठिकाणी भाजलेले वांगे जे आहेत ते आपल्याला प्लेटमध्ये बाहेर काढून घ्यायचे. तर वांगी काढून घेतल्यानंतर थोडंसं तेल शिल्लक आहे, त्याच तेलामध्ये आपण 1 चमचा मोहरी, 1 चमचा इतके जिरे टाकलेले आहे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि मोठा मोठा वाटून घेतलेला आपण ह्या ठिकाणी लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. लसूण थोडा चांगला तळला की जे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला सुरुवातीला टाकायचा आणि वांगे जे आहे ते आपल्याला आत्ताच टाकायचे नाही. आता मसाला जो आहे तो टाकून घेतलेला आहे, थोडासा मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. असं मसाल्याचं जर आपण वाटण तयार करून ठेवतो कुठल्याही भाज्यासाठी आपल्याला हे उपयुक्त येऊ शकतं आणि झटपट आपण सकाळच्या घाई गडबडीने मुलांना डब्यासाठी सुद्धा हे वाटण टाकून आपण ही भाजी बनवू शकतो. दोडक्याची म्हणा किंवा कुठल्याही भाज्यासाठी आपण हे वाटण तयार करून ठेवलं तर आपलं टेन्शन जातं आणि खूप लवकर भाजी बनवता येते. आता 1 वाटी इतकं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हे जे मसाले आहेत ते चांगलं आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की त्यामध्ये आता आपण जे वांगी भाजून घेतलेले आहेत ती वांगी आता आपण ह्यात टाकून देणार आहोत. आता वांगी भाजलेली असल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आणि झाकण ठेवायचं आता ह्यावरती. 2 मिनिट झाकण ठेवल्यानंतर भाजी छान वाफरलेली आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. पाहताच लक्षात येत असेल अगदी मस्त खमंग अशी चमचमीत भाजी तयार झाली आहे. ताजी अशी वरतून आपण कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी अगदी छान शिजलेली आहेत. खाण्यासाठी आपली भाजी आता जी आहे ती तयार झालेली आहे. आता ती चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी मस्त खमंग झणझणीत चमचमीत अशी भाजी एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटेल.
आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. चला, भाजी तर काढून झालेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.